नमस्कार, मी प्रीती हेर्लेकर Sangli Bulletin मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी, बातम्यांची बुलेट ट्रेन, आपली Sangli Bulletin.
आगामी विधानसभा निवडणुकीत मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवक करणार डॉक्टर सुरेशभाऊ खाडेंचा प्रचार. मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांनी पालकमंत्री डॉक्टर खाडेंच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेऊन केली घोषणा. या पत्रकार परिषदेला पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, माजी सभापती सुरेश आवटी, निरंजन आवटी, संदीप आवटी, युवा नेते सुशांत खाडे, योगेंद्र थोरात, माजी महापौर संगीता खोत, इद्रिस नायकोडी, माजी नगरसेवक संजय मेंढे, बबिता मेंढे, करण जामदार, गणेश माळी, आनंदा देवमाने, शिवाजी दुर्वे, अथर नायकोडी, बाबासाहेब आळतेकर, सुवेत कांबळे, पांडुरंग कोरे, गजेंद्र कुल्लोळी, चंद्रकांत हुलवान आदीसह भाजपचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज सगळ्या मी काल मुंबईत होतो. काल नगरसेवकांचा फोन आला की उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे, आपण तुमची उपस्थिती प्रार्थना आहे. मी या प्रेसला उभा राहिलो. विषय काय होता मला माहित नव्हता, पण थोडा आल्यानंतर इथं कानुसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केली नाही, कुठली केली नाही. सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा आणि सगळ्यांना इक्वल, भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या, काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे, कामासाठी दिलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला. आणि इथं मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्यांच्या अगोदर बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं. आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला आमच्याबरोबर राहणार आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एका जागी येत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं, आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेन.
आज जे या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली, त्याचा उद्देश एकच होता की जनतेमध्ये आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला काम केले, विधानसभेला काय करणार आहे. लोकसभेचा हा विषय वेगळा होता. विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.